एका वेळची गोष्ट आहे. एक छोटासा दगड समुद्राच्या किनाऱ्यावर पडलेला होता. समुद्राच्या मोठमोठ्या लाटा येत, त्याला आदळत आणि पुन्हा परत जात. प्रत्येक लाट येताना दगड घाबरायचा, विचार करायचा, मी इतका छोटा आहे, हा प्रचंड समुद्र मला नक्कीच गिळून टाकेल. पण दिवस सरले, महिने सरले, लाटांचा जोर कायम होता. पण त्या दगडाला काहीही झालं नाही. तो तसाच खंबीरपणे उभा राहिला. कारण लाटांचं काम होतं आदळणं आणि दगडाचं काम होतं टिकून राहणं. आयुष्यातही संकटं लाटांसारखी येतात, काही वेळा मोठी, काही वेळा लहान. पण आपण जर आपल्या ध्येयावर, आपल्या आत्मविश्वासावर ठाम राहिलो तर कोणतंही वादळ आपल्याला हरवू शकत नाही. म्हणूनच संकट येत राहतील, पण जिंकतो तोच जो टिकतो. सिक्स मारने का मौका एक बार जरूर मिलेगा मेरे दोस्त, तू बस विकेट बचा के रख.
Like, share and subscribe.